संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर समिती Maharashtra च्या वतीने संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये मंत्री अतुल सावे, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, अशोक साळुंके, धम्मपाल मेश्राम, ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड यांच्यासह इतर संविधानप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर समिती Maharashtra च्या वतीने संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये मंत्री अतुल सावे, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, अशोक साळुंके, धम्मपाल मेश्राम, ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड यांच्यासह इतर संविधानप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर समिती Maharashtra च्या वतीने संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये मंत्री अतुल सावे, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, अशोक साळुंके, धम्मपाल मेश्राम, ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड यांच्यासह इतर संविधानप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर समिती Maharashtra च्या वतीने संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये मंत्री अतुल सावे, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, अशोक साळुंके, धम्मपाल मेश्राम, ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड यांच्यासह इतर संविधानप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.